नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण म्हणतो ना की आपली महाराष्ट्राची संस्कृती आपल्याला कुठे जाणवते, तर वेगवेगळ्या प्रकारच्या व्रतवैकल्यातनं, सणासुदीतनं, उत्सवातनं जाणवते. आणि दरवर्षी लाखो वारकरी आषाढी एकादशीला जे पंढरीच्या वारीला जात असतात त्यांना बघितल्यानंतर एक वेगळीच अनुभूती आपल्याला लाभत असते. आणि हे सगळं आत्ता सांगण्याचं कारण असं की जगात भारी पंढरीची वारी या नव्या गाण्याचा प्रकाशन सोहळा आत्ताच इथं पार पडला आहे आणि या गाण्याचे संगीतकार विजय गावंडे आपल्यासोबत आहेत. नमस्कार विजय सर.
नमस्कार नमस्कार.
आत्ताच आम्ही बघितलं संदीप पाठक यांनी निर्माण केलेलं आणि तुमच्या चालीतनं साकारलेलं जगात भारी पंढरीची वारी गीत, तर ते सगळं अनुभवताना खरोखरच एक वेगळाच साक्षात्कार होत होता असं म्हणायला हवं. ती वारी, ते वातावरण, काहीतरी सुचत नाहीत शब्द. म्हणजे जसं मगाशी आपण म्हटलं की माणूस निशब्द होऊन जातो, तर संगीतकार म्हणून या गाण्याला चाल देताना नेमकी विचार प्रक्रिया काय होती?
असं डोक्यात असं नव्हतंच आहे की वारीचं गाणं असं काही करायचं आहे. जेव्हा संदीप म्हटलं माझ्यासाठी गाणं करायचं आहे, त्यामुळे मी म्हटलं ठीक आहे आपण करूया काहीतरी. पण खूप गाणी येतात वारीची, तर आपण काहीतरी वेगळं धरलं पाहिजे, वाट धरलं. म्हणून मी म्युझिक करतानाच मी त्याला एक गोंधळी लहेजा दिला की हे वेगळं होईल काहीतरी. आणि मी गुरुशी डिस्कस करून त्यावर शब्द लिहून घेतले आणि ते त्या पॅटर्नमध्ये आल्यानंतर ते कॅची झालं. त्याचा आता परफॉर्मन्स पण होतो, होऊ शकतो स्टेजवर. आणि ते वारकऱ्यांचं गाणं आहे, म्हणजे वारकऱ्यांची भावना, वारकऱ्यांना काय वाटतं त्याबद्दलची भावना त्याच्यातनं आली आहे. काय एक वेगळा काहीतरी एक थॉटनं आम्ही या गाण्यावर काम केलं आहे.
मुळात मगाशी तुम्ही बोलताना एका वेगळ्या प्रथेचा तुमच्या गावाचा उल्लेख केलात, तर ते आमच्या चॅनलसाठी सांगा की तुम्ही कोणत्या गावातले आहात आणि तिथे ती काय पद्धत आहे, काय प्रथा आहे त्या संदर्भात.
मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ तालुक्यात वालावल नावाचं आमचं गाव आहे. तिथं लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे, म्हणजे लक्ष्मीनारायण तीर्थक्षेत्रच आहे ते. तर तिकडे वालावल गावकऱ्यांना ही परंपरा आहे, त्याच्या मागचं काय माहीत हे एवढं मला त्याच्याबद्दल गावातली लोकं सांगू शकतील की वारीला कोण जात नाही तिथून. तिथून एक तुळशीची माळ तिथून आमचे पुजारी घेऊन निघतात आणि ती मंदिरात जाते, विठ्ठल मंदिरात जाते, तुळशी पांडुरंगाच्या मंदिरात.
म्हणजे पांडुरंगाच्या मंदिरात
पण गावातलं कोणी वारीला जायला त्याच्यामागे काय आहे, त्याच्यामागे काहीतरी असेल ते तिथं कळेल.
असेल. हां,
आमचे पूर्वज किंवा आमचे कोण जुनी जाणती लोकं त्याबद्दल सांगतील. पण हे मला तिथून कळलेलं आहे. आमचं
पण म्हणजे पंढरपूरला एरवी वर्षभरात कधी गेलं तरी चालतं,
चालतं चालतं. पंढरपूरला जातात, पंढरपूरला गेलं तर वारीला कोणी जात नाही. हां, माळ जाते किंवा तो मान असेल की तो नारायणची स्वतःची माळ तिथं जाते, तुम्ही बाकी कोणी लोकांनी नाही जायचं, असं काहीतरी असेल त्यामागे.
पण ती माळ जाते तिथे असेल.
कसं असतं की जेव्हा एखादं आध्यात्मिक गाणं किंवा संत साहित्याच्या रंगाने जाणारं गाणं आपल्याकडे येतं तेव्हा एक आपल्याला आपल्या हातून ते करवून घेतलं जातं. तर तसंच या चालीच्या बाबतीत झालं का की काही सेकंदात चाल सुचली?
मुळात मी भजनातनं आलो आहे, त्यामुळे मला ती संत परंपरा, अभंग, या गण गवळण या सगळ्यातनं मी भजनातनं गात आलो आहे, वाजवत आलो आहे. त्यामुळे माझ्यासाठी हा तसा सोपा विषय होता. तर ते त्या भजनातनंच असल्यामुळे मी ते भजन या पद्धतीनं मी ते केलं, पूर्ण केलं आहे. हो,
खरोखरच अतिशय खरोखर भारी गाणं झालेलं आहे आणि त्याकरता तुम्हाला जगात भारी पंढरीची वारी हे गाणं बघायला पाहिजे. निश्चितपणे आपण त्या गाण्याची प्रक्रिया जाणून घेत आहोतच आणि आत्ता आपल्याशी संपर्क साधला संगीतकार विजय गावंडे यांनी, त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया. आणि हो, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.